राज्याच्या पर्यावरण मंत्री Pankaja munde यांच्या वैद्यनाथ साखर कारखान्याची विक्री झाली आहे. तर मग आता याच विरोधामध्ये शेतकरी नेते Ravikant tupkar यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं न्यायालयामध्ये धाव घेण्याची तयारी केली. Pankaja munde यांनी सुरुवातीला भाडेतत्वावरती दिलेल्या कारखान्याची विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक केली, असा आरोप Ravikant tupkar यांच्या संघटनेकडून केला जातो आहे. दरम्यान क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी Kuldeep karpe यांच्यासोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्याबरोबर Beed मधील पदाधिकारी आहेत. नेमकी काय शेतकरी संघटनेची भूमिका आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
साडेसात हजार मूळ संस्थापक सभासद असलेला कारखाना खरं तर आज त्यांना म्हणजे काही वार कुणीच नाही ऊस उत्पादकांना. आज ऊस कुठं गाळायचा आणि त्या ऊस उत्पादकांच्या शेअर्सच्या ठेवलेल्या ठेवीचं काय, हा मोठा प्रश्न तयार झाला. त्याचा माजी केंद्रीय गृहमंत्री, सहकार मंत्री अमितभाई शहा, मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना विनंती आहे, तुम्हाला काटेमारी करणाऱ्यांची यादी तुमच्याकडे असेल, मात्र सहकाराचं वाटोळं करणारे सुद्धा तुमच्या सरकारमध्ये सहभागी आहेत. सहकाराचा कारखाना शेतकऱ्यांना न विश्वासात घेता कवडीमोल भावामध्ये संगनमतानं इतर बँकाचं कर्ज बुडवण्याच्या उद्देशानं साखर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे बुडविण्याच्या हिशोबानं हा कारखाना विकलाय. त्याची सरस चौकशी करून साखर आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली हा व्यवहारामध्ये जे जे दोष आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने उच्च न्यायालयामध्ये पिटिशन तर करू, पण गोपीनाथ मुंडे साहेबांच्या समाधीस्थळावर आम्ही बेमुदत उपोषणाला दिवाळीमध्ये बसू.
कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, Abp majha, Beed.